खासदार प्रणिती शिंदे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह भाजप नेत्यांवर गंभीर आरोप केलेला आहे. लोकसभा निवडणुकीत फडणवीस आणि इतर भाजप नेत्यांचा सोलापुरात दंगली घडवण्याचा प्लॅन होता, असा खळबळजनक दावा प्रणिती शिंदेंनी केला. मतदानाच्या दोन दिवस आधी भाजपला कळून चुकलं होतं की निवडणूक हातातनं गेली आहे, त्यामुळे रक्ताचं राजकारण करत त्यांचा दंगली घडवण्याचा इरादा होता, असा गंभीर आरोप प्रणिती शिंदेंनी केला. सोलापुरात पार पडलेल्या कृतज्ञता मेळाव्यात त्या बोलत होत्या. तर प्रणिती शिंदेंच्या आरोपावर भाजप खासदार नारायण राणेंनी उत्तर दिलं.
देवेंद्र फडणवीसजी आणि त्यांची सगळी पिल्लावर आपल्या सोलापुरात आलेली सांगितलेलं दंगली लावामध्ये दंगा लावणार होते दोन दिवस आधी सोलापुरात. लाज वाटायला पाहिजे. रक्तावर राजकारण करतात ही लोक. आज मी ठरवले का नाही बोलणार? जर आपल्या इकडे लावल्या चार हुतात्म्याच्या शहरामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये येऊन आपल्यामध्ये भांडण आणि दंगल लावणार होते लोक. त्यांच्या कानात सांगितलं गेलेलं. आणि मी नाही, तुम्हाला उदाहरण आहे तुमच्यासमोर. पोलिंगच्या दिवशी काय झालं, वोटिंगच्या दिवशी काय झालं, काय म्हणाले ती लोक. शेवटी सीपीने त्यांना सांगितलं जा बाहेर, कारण का नाहीतर मला उमेदवारावर एफ आय आर लॉन्च करावं लागेल. हे ऑन रेकॉर्ड आहे, कारण का ते इथे फक्त लावालावी करत होते. त्यांना सांगितलेलं की आपल्या निवडणूक हातातून गेल्या भाजपच्या, म्हणून आता एकच उपाय आहे आपल्यामध्ये, दंगल लावा, लोकांमध्ये विभागणी करा, पेटवा पेटवी करा आणि निवडून या, असं त्यांना सांगितलं गेलेलं.
या आरोपात तथ्य नाही आहे. देवेंद्र फडणवीस तरी काय असे काय करू शकत नाहीत, मला माहिती आहे. दंगली घडू शकतील की असं काय महाराष्ट्र कायदा सुव्यवस्था बिघडू शकतील, उलट होम मिनिस्टर आहे, त्यामुळे त्यांचा आरोप आहे ना निराधार आहे.